भाजपातर्फे शंभर टक्के बंदचा इशारा तुम्ही केलेला आहे, तर कितीपर्यंत प्रतिसाद भेटतो आपल्याला? प्रतिसाद किती भेटतोय म्हटलं?
भाजपतर्फे जो बंदचं आवाहन आम्ही लोकांना केलेलं होतं, तर ते शंभर टक्के यशस्वी होताना आम्हाला दिसतंय. तरी हा लढा जोपर्यंत पीडित मुलांना न्याय मिळत नाही, भाजपा जोपर्यंत न्याय न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू ठेवणार आहे आणि त्या मुलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
या सपोर्टमध्ये म्हणजे तुमचा व्यापारी वर्ग पण तुमच्याबरोबर आहेत का?
या लढ्यात मेडिकल असोसिएशन असो किंवा व्यापारी वर्ग असो, सर्व सामान्य जनता आमच्या सोबत आहे.
सर्व पक्षीय?
सर्व पक्षीय हा लढा आहे.
भडगाव शहरातील झालेल्या दुर्दैवी आणि गंभीर घटनेबद्दल आज सर्वपक्षीय बंदची हाक या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादी पक्षाकडून या ठिकाणी काल देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज हा बंद सर्व व्यापारी बांधवांच्या, सर्वसामान्य जनतेच्या, कष्टकरी शेतकरी वर्गाच्या सर्वांच्या माध्यमातून अगदी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्वांनी या बंदला जी हाक दिलेली होती त्याला एक स्वयंस्फूर्तीने एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितच जोपर्यंत या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कठोरातली कठोर कारवाई व योग्य तो न्याय या चिमुकल्यांना मिळत नाही तोपर्यंत या घटनेची व्याप्ती लक्षात घेता हा लढा या ठिकाणी सर्वपक्षीय माध्यमातून या ठिकाणी भडगावकरांच्या माध्यमातून सुरू राहील.
Okay, thank you.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन झालेल्या घटनेबद्दल ज्या मागण्या आज या ठिकाणी सर्व भडगावकरांच्या वतीने व भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे, त्या मागण्या जर कधी दिनांक सव्वीस तारखेपर्यंत या ठिकाणी मान्य नाही झाल्या तर दिनांक सत्तावीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक पारोळा चौफुली येथे रास्ता रोको करण्याचा या ठिकाणी अल्टिमेटम दिलेला आहे. आणि तो अल्टिमेटम यासाठी दिलेला आहे की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जी कार्यवाही व्हायला हवी ती योग्य ती कार्यवाही ही प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी व्हावी. ती न झाल्यास आम्ही जो आमचा अल्टिमेटम.